हे सांगितलं, ऐकून घ्या, ऐकून घ्या. हा हा विषय तुम्हाला सांगितला रात्री. आता जो विषय आहे की ते दादा बोलले की आम्हाला दुसरी डीपी पाहिजे, त्या दुसऱ्या डीपीला सात आठ महिने लागू शकतात. हा वेगवेगळा वि- कसा होतो विषय?
मागे तर येऊन गेले ना तुमच्या माणसाची डीपी टाकण्यासाठी केंद्राजवळ.
अहो, तुम्ही मला एक सांगा, तुमचं आता तुम्ही जे सांगताय हा विषय शिफ्टिंगचा आहे.
असं आहे का?
तुम्ही जो सांगताय हा विषय मी तार बदलवायचा सांगितला.
अहो, हो. एक मिनिट, एक मिनिट साहेब, आमचा प्रॉब्लेम आमचा प्रॉब्लेम जो आहे व्होल्टेजचा, याचा काय
त्यामुळे- हा. त्यामुळे दोन तीन वे- विषय मिक्सअप नका करू.
काही मिक्सअप करा, व्होल्टेज.
सर, हे बघा, आम्हाला ना बरं का सप्लायला स्टेडी द्या, सप्लाय स्टेडी द्या.
म्हणणं आहे की चला
मध्ये ब्रेक नको, इतका ब्रेक होतो ना, पाच मिनिटे सप्लाय चालू.
एक मिनिट, कोणीतरी मला तुमचं प्रतिनिधी कोण आहे ते बोला.
भोई साहेब, मी सांगतो तुम्हाला. आमचा मूळ विषय काय घेऊन आलेलो आहे.
हे- हे सांगतील
हा हा, आता मला
आमचा विषय असा आहे की आम्हाला तुमच्या ज्या भोगी डीपीवर येणारं जे कनेक्शन आहे तिथून व्होल्टेज पूर्ण मिळत नाही.
बरं.
व्होल्टेजचा विषय असा आहे की व्होल्टेज आमचं एकही वि- विद्युत उपकरण चालत नाही त्या व्होल्टेज आणि वारंवार लाईट जाते, त्यामुळे आमचे सगळे विद्युत उपकरण सगळे जळाले.
बरं, बरं.
कोणाची टीव्ही जळाले, कोणाच्या मोटर जळाल्या, कोणाचे फ्रीज जळाले. तर आता आम्ही तेच निवेदन घेऊन आलेलो आहे की तुम्ही आमचं इथं काहीतरी सहकार्य करावं.
ठीक आहे, द्या ते निवेदन.
निवेदन घेतलं, पण आता हे निवेदन घेऊन नुसतं ठेवू नका.
इथे मोबाईल नंबर लिहून द्या मला.
इथून तुम्ही पटकन काहीतरी आमची पर्याय व्यवस्था करा.
मला तुमचे जे दोन तीन जे प्रतिनिधी आहेत तुमचे, सगळ्यांचे नका देऊ, ज्यांच्याशी मला बोलता येईल किंवा ज्यांना मला माहिती सांगता येईल असे दोन तीन जणांचेच नंबर द्या.
छोटू भाऊ
हे तुमचे प्रतिनिधी याच्यात लिहून द्या नंबर.
नाही बाबा, आता एक विचारायचं आहे, आता हे निवेदन घेतल्यानंतर तुम्ही काय करू शकता?
हा, निवेदन घेतल्यानंतर तुमचा जो दु- पहिला विषय जो तुम्ही सांगितला, व्होल्टेज मिळत नाही.
बरोबर.
या व्होल्टेज मिळत नाहीला तांत्रिक गोष्ट अशी आहे की ज्या गिरणा पंपिंग सबस्टेशनमधून आपल्याला सप्लाय मिळतो त्या सबस्टेशनला तेहतीस हजार व्होल्ट यायला पाहिजे अपेक्षित आहे, तिथे अठ्ठावीस ते एकोणतीस हजार व्होल्ट सप्लाय येतो. म्हणजे येणाऱ्या सबस्टेशनलाच कमी दाबाने सप्लाय येतो, त्यामुळे
नाही, मग आता आमच्या आमच्या एरियामध्ये
हा, ऐकून घ्या, ऐकून मला बोलू द्या ना. त्यामुळे खाली पण तो कमी दाबाने येतो. या संदर्भात वेळोवेळी वरिष्ठ कार का- वरिष्ठ कार्यालयाकडे पाठपुरावा करून मिटिंग झाल्या आहेत आणि त्यासाठी पॉवर ट्रान्सफॉर्मर असो, सबस्टेशन असो, आता मागच्या आठवड्यामध्ये चिंचोलीला सबस्टेशन चार्ज केलं माननीय एस सी साहेबांनी, अधीक्षक अभियंता साहेबांनी. त्यांनी अ, पाठपुरावा करून लवकर चार्ज केलं. जे काम सात आठ महिन्यांनी होणार होतं ते आता त्यांनी लोडसाठी चार्ज केलं. ते केल्यामुळे थोडा फरक पडला. अजून येत्या आठ दहा दिवसात कामं चालू आहे, ते वरिष्ठ कार्यालयावर चालू आहे.
हे आता एक-
ऐकून घ्या ना मला. आता त्यासाठी तुमचा जे व्होल्टेजचा विषय आहे हा त्या भागातल्या इतरही ग्राहकांचा आहे, त्यामुळे या संदर्भात आमचं काम चालू आहे आणि या संदर्भात पाठपुरावा चालू आहे. दुसरा विषय तुम्हाला सांगतो की जो तार तुटल्याचा विषय आहे, त्या तार तुटल्या संदर्भामध्ये गेल्या दहा दिवसापासून माझा पाठपुरावा चालू आहे. तुम्हाला मी रिक्वायरमेंट दिली, पत्रव्यवहार केला, ऑफिशियल जे काही आहे माझा पाठपुरावा केला, ते दाखवलेलं आहे.
एक मिनिट सर.
एक एक मिनिट.